गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, जय श्रीराम जय हनुमान, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला असा जयघोष करत टाळ मृदुंगाचा गजर आणि बँजोच्या निनादात श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र आयोध्याचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरी महाराज यांची मंगळवारी दमाणी नगरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेतील जय श्रीरामचा भगवा ध्वज सर्वांचेच लक्ष वेधून घेत होता. सोलापुरातील साई सुपर मार्केटच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने दमाणी नगर येथील शुभम हॉलच्या मैदानावर 2 ते 8 जानेवारी या कालावधीत परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरी महाराज यांच्या ज्ञानेश्वरी भावकथेचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवारपासून ज्ञानेश्वरी भावकथेला मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. तत्पूर्वी जामश्रीमधील श्री हनुमान मंदिरात परमपूज्य गोविंददेव गिरी महाराज यांच्या हस्ते हनुमानाच्या मूर्तीचे पूजन तसेच ग्रंथपूजन करून शोभायात्रेला प्रारंभ झाला. फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमेबरोबरच डोईवर कलश घेतलेल्या महिला या शोभायात्रेत मोठ्या भक्तिमय वातावरणात सहभागी झाल्या होत्या. यावेळी संयोजन समितीचे प्रमुख मुकुंद भट्टड यांच्यासह महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.